नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पोलीस भरतीतील उमेदवारांची जळगाव येथे उद्यापासून मैदानी चाचणी सुरुवात होत आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी यांनी दिली महत्त्वाची माहिती. तर बघूया आपण काय माहिती दिली ती.
भरण्यासाठी मैदान चाचणीची परीक्षा दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यभरात सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध पदांकरिता पोलीस शिपाई, चालक, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई, तुरुंग विभागाचे शिपाई असं पाच वेगळ्या वेगळ्या पदांसाठी पदांसाठी एका गटात किंवा वेगळ्या वेगळ्या गटात अर्ज करता येतात. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठाच्या दिवशी दोन पदांकरिता मैदान चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे काही उमेदवारांना गैरसोय होऊ शकतात. म्हणून सर्व घटक प्रमुखांनी व महा I T विभागाने सूचना देण्यात आली की ज्या उमेदवारांना एकाच वेळी दोन पदांकरिता मैदान चाचणीचा हजर राहण्यासाठी सूचना दिल्या असेल अशा उमेदवारांची पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांनी दुसऱ्या ठिकाणी वेगळं तारीख देण्यात यावी आणि दुसऱ्या ठिकाणचं घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांनी मैदान मैदान चाचणी करून घ्यावी. तसेच मैदान चाचणीच्या पहिल्या तारीख आणि दुसऱ्या तारीख यामध्ये किमान चार दिवसाचं अंतर असावे. मात्र याकरिता उमेदवारांनी पहिला मै पहिला मैदानी चाचणी हजर होतो याचा लेखी पुरावा दुसरा मैदान चाचणीच्या वेळी सादर कर करणं बंधनकारक आहे. आणि आणखी काही उमेदवारांना अडीअडचण आणि शंका असेल, Raunak R A U N A K dot S A R A F Saraf at the rate Maha I T dot O R G याच्यामध्ये मेलमध्ये पण संपर्क करू शकता. आणि दुसरा सूचना आहे, जरी पावसामुळे एक एखादी दिवशी मैदान चाचणी होऊ शकलं नाही तर त्यांनी पुढच्या सुयोग्य तारीख दिले जाईल, एखादी अशा जरी परिस्थिती उत्पन्न झालं. आणि काही उमेदवारांना इतर काय अडचणी असेल त्याच्या त्याची निरासन स्थानिक पातळीवर केले जाईल.
पोलीस कॉन्स्टेबल सोबतच अजून आपण चार कॅटेगरी सांगितल्या.
ही माझ्या घटकात नाही आहे, म्हणजे आणखी कुठेतरी असेल ना. माझ्याकडे फक्त पोलीस कॉन्स्टेबल्सच आहे, काही लोकांकडे ड्रायव्हर्स आहे, काही लोकांकडं बँड्समॅन्स आहे, काही लोकांकडं एस आर पीस आहे आणि जेल आहे. ही सर्वचं पण भरती होत आहेत. म्हणजे एखादी वेळी म्हणजे मी जळगावला पोलीस शिपाईचं त्यांना वीस तारीख भेटलं असेल, तेच तारीख त्यांना मुंबईला बँड्समॅनसाठी भेटलं. अशा परिस्थिती काही लोकांचा निर्माण झाला. अशा परिस्थिती जर चुकून कुठे निर्माण झाला त्या उमेदवारांनी काही घाबरायची गरज नाही. त्याला उमेदवारांना पहिल्या तारखेकडे हजर झाल्यानंतर त्यांना चार दिवसानंतर त्यांना तारीख दिली जाईल.
तारीख तर त्यांना ज्या ठिकाणी समजा जळगावला झालेली पहिली चाचणी, तर आपण देणार का? समजा जर मुंबईला आहे दुसरी, तर दुसरे मुंबईचे देतील त्याला तारीख का आपण देणार का?
इकडं आल्यानंतर त्यांनी स्वतःहून जर मुंबईला संपर्क केला चालते, जर इकडं आल्यानंतर आम्ही फॅसिलिटेट करून त्यांना तारीख भेटून देऊ. त्यांना स्वतःहून काही लोकांनी माझ्याकडं, काही लोकांनी म्हणजे दुसऱ्याकडं माझी तारीख आली म्हणून मला संपर्क केला, तेव्हा आम्ही फॅसिलिटेट केलं. बट त्यांना स्वतःहून जर तिथं संपर्क केला चालतंय, बट इकडं बी आलं आम्ही पण फॅसिलिटेट करून त्यांना तारीख भेटून देऊ.
आरोग्यदूत पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आयकॉनचं बेल दाबा. धन्यवाद.